महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र Dinman.
Maharashtra Vidhan Sabha आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्याची वाट अडवून Devendra Fadnavis आणि सहकारी अत्यंत कोत्या मनाचं राजकारण करीत आहेत. महाराष्ट्राच्या संसदीय परंपरेला मातीत घालण्याचं काम फडणवीस आणि त्यांचे सरकारमधले सहकारी करीत आहेत. महाराष्ट्राची परंपरा काय आहे आणि सत्ताधारी जो युक्तिवाद करतायत त्यात कितपत तथ्य आहे याची शहानिशा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या एका प्रसिद्ध कवितेच्या ओळी आहेत, त्या अशा आहेत: छोटे मन से कोई बडा नहीं हो सकता और टूटे मन से कोई खडा नहीं हो सकता. खरे तर उजव्यांच्या तंबूत कुणी फारसे शायर वगैरे नसल्यामुळे अटल बिहारी वाजपेयी हेच त्यांच्यासाठी एकमेव शायर आहेत, ज्यांच्या कवितांचे दाखले भाषणातून देता येतात. त्यामुळे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी वाजपेयी यांच्या या ओळी ऐकल्या असतील. त्यांच्यासकट भाजपच्या अनेक नेत्यांनी इतरांना सुनावताना त्या ओळींचा वापरही केला असेल. अर्थात कवितेच्या ओळी माहीत असणं आणि त्यांचा वापर करणं सोपं असतं, परंतु त्यांचा अर्थ समजून घेऊन त्यानुसार वर्तन करण्याची समज असतेच असं नाही. आणि समज असलीच तरी समजून घेऊन आचरणात आणण्यासाठी मन हे मोठं असावं लागतं. Devendra Fadnavis यांच्या बाबतीत सध्याच्या काळात वाजपेयी यांच्या कवितेच्या ओळी चपखलपणे लागू होतात. मुद्दा आहे महाराष्ट्र Vidhan Sabha आणि विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांच्या नियुक्तीचा. महाराष्ट्रात सरकार सत्तेवर येऊन एक वर्ष पूर्ण झाले. तीन पक्षांचं सरकार असलं तरी सेलिब्रेशन एकट्या भाजपनं आणि Devendra Fadnavis यांच्या नावानं केलं गेलं. एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे फडणवीसांच्या मागून फरफटत चालले. अर्थात दुसरा पर्यायही त्यांच्याकडे नाही. एक वर्ष झाल्यानंतर सुद्धा विधानसभेत विरोधी पक्षनेत्याची नियुक्ती केलेली नाही. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीचे निकाल अगदी निवडून आलेल्यांनाही धक्का बसेल असे होते. महायुतीला दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे बत्तीस जागा मिळाल्या. महाविकास आघाडीला अवघ्या शेहेचाळीस जागा मिळाल्या. सर्वात मोठा पक्ष ठरला Uddhav Thackeray यांची शिवसेना, त्यांना वीस जागा मिळाल्या. त्या खालोखाल Congress ला सोळा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा जागा मिळाल्या. दोन हजार चौदा साली लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यावर अशीच वाताहत केंद्रीय पातळीवर Congress ची झाली होती. Congress ला अवघ्या चव्वेचाळीस जागा मिळाल्या होत्या. लोकसभेत विरोधी पक्षनेतेपदासाठी एका पक्षाला सभागृह संख्येच्या किमान दहा टक्के जागा मिळणं आवश्यक असतं. त्यानुसार किमान चोपन्न पंचावन्न जागा मिळाल्याशिवाय विरोधी पक्षनेतेपदी नियुक्त केली जात नाही असा नियम आहे. अर्थात सत्ताधारी पक्ष त्या संदर्भात निर्णय घेऊ शकतो, परंतु तिथंही भाजप आणि नरेंद्र मोदी असल्यामुळे त्यांच्याकडून अशा उदारमतवादी निर्णयाची शक्यता नव्हती, अपेक्षा नव्हती.
त्यामुळं सलग दहा वर्षे देशाची लोकसभा विरोधी पक्षनेत्याशिवाय चालली होती. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत नंतर Congress नं नव्याण्णव जागा जिंकल्या आणि राहुल गांधी विरोधी पक्षनेते झाले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत विरोधकांची अवस्थाही अशीच वाईट झाली. म्हणजे लोकसभेला घवघवीत यश मिळालेले विरोधक विधानसभेला निष्प्रभ झाले. विरोधी पक्षनेतेपदाचा मुद्दा आला तेव्हा लोकसभेचं उदाहरण समोर होतं, परंतु जो नियम लोकसभेसाठी आहे तसा काही नियम महाराष्ट्र विधानसभेसाठी नाही. विधिमंडळ सचिवालयानं तसं पत्र पाठवून स्पष्ट केल्याचं शिवसेनेचे आमदार Bhaskar Jadhav यांनी सांगितले. तरी सुद्धा नसलेला नियम कवटाळून सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षनेत्याची वाट अडवून धरली. अत्यंत कोत्या मनाचं राजकारण Devendra Fadnavis खेळत आहेत आणि भाजप तसेच एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतले भाट त्यांचे समर्थन करताना वाह्यातपणे काहीही बोलत सुटले आहेत. सध्या विधानसभेत विरोधी पक्षनेता नाही आणि विधान परिषदेत सुद्धा विरोधी पक्षनेता नाही. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Uddhav Thackeray ंच्या शिवसेनेचे Ambadas Danve यांची आमदार यांची आमदारकीची मुदत एकोणतीस ऑगस्टला संपली आहे. त्यांच्या जागी Congress चे विधिमंडळ पक्षनेते Satej Patil यांची नियुक्ती करण्यासंदर्भातलं पत्र विधान परिषदेच्या सभापतींच्याकडे देण्यात आलंय. तसंच पत्र विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे Uddhav Thackeray यांच्या शिवसेनेच्या Bhaskar Jadhav यांच्या नावाचं देण्यात आले. परंतु सत्ताधारी नेते अत्यंत क्षुद्रपणाचं दर्शन महाराष्ट्राला घडवत आहेत. घटनात्मक पदावरील नियुक्त्यांच्या बाबत कोते राजकारण करीत आहेत. महाराष्ट्राच्या राजकारणाचा सुसंस्कृत वारसा Devendra Fadnavis यांनी त्यांच्या बार्किंग गँगनं पार मातीत घातलाय. आता विरोधी पक्षनेते पदासंदर्भात घाणेरडं राजकारण करून महाराष्ट्राच्या संसदीय परंपरेलाही चूड लावण्याचं काम ही मंडळी करतायत. अत्यंत चुकीच्या पद्धतीने युक्तिवाद केले जात आहेत. भिकार राजकीय वक्तव्य करून एका गंभीर मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न केला जात आहे. विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदाच्या प्रश्नावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis काय म्हणाले, तर त्या संदर्भातले अधिकार विधान परिषदेच्या सभापतींचे आहेत आणि तेच त्या संदर्भातले निर्णय घेतील.
विरोधी पक्षनेत्यांचा निर्णय हा सर्वस्वी माननीय अध्यक्ष महोदय आणि माननीय सभापती महोदय यांच्या अखत्यारीत आहे. त्यामुळे त्या संदर्भात जो निर्णय माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सभापती महोदय घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल. त्या संदर्भात आमचा कुठला आग्रह नाही, कुठला दुराग्रह नाही.
आता महाराष्ट्रातली जनता मूर्ख आहे याची फडणवीस यांना खात्रीच झाली असावी, त्यामुळं ते अशी विधानं करायला धजावतात. एकीकडे लोढा बिल्डर सांगतात की महाराष्ट्रातले सगळे पक्ष फडणवीस चालवतात आणि इकडे फडणवीस सांगतात की विरोधी पक्षनेतेपदाचा निर्णय सभापती घेतील.
सभापती म्हणजे कोण, तर राम शिंदे. म्हणजे ज्या राम शिंदे यांना मागं पंकजा मुंडे यांच्याकडचं मंत्रीपद दिलं, एक खातं दिलं, तेव्हा पंकजा मुंडे परदेशातून परत येईपर्यंत त्यांनी त्या खात्याचा कार्यभार स्वीकारला नव्हता. हे राम शिंदे म्हणे विरोधी पक्षनेते संदर्भात निर्णय घेणार. आता कायदेशीर दृष्ट्या ते त्यासाठी जबाबदार आहे ते खरं आहे. फडणवीस त्यांच्या गळ्यात हार घालून लोकांना मूर्खात काढतात. दुसरे राहुल नार्वेकर हे तर लाचारीच्या बाबतीत कुठल्याही थराला जाऊ शकतात. ते फडणवीसांच्या सल्ल्याशिवाय Bhaskar जाधवांचा निर्णय अडवून धरतील हे या जन्मात तरी शक्य आहे का? एवढा गंभीर विषय असताना उदय सामंत काहीतरी गौप्यस्फोट केल्याच्या आविर्भावात विरोधी पक्षनेतेपदासाठी आदित्य ठाकरे यांचं नाव पुढे रटण्याचा प्रयत्न सुरू असल्याचं विधान करतात.
आपल्याला आठवत असेल बघा, मी याच्यावर एक वक्तव्य असं केलं होतं की Bhaskar Jadhav साहेब हे एक आक्रमक नेते आहेत. अतिशय विधानसभेचा, Vidhan Parishad चा त्यांना अनुभव दांडगा आहे आणि अशा आक्रमक नेत्याला शांत करण्यासाठी युबीटीनं फक्त पत्र देऊन ठेवलंय की विरोधी पक्षनेता त्यांना करावं, पण ज्यावेळी खऱ्या अर्थानं करण्याची ज्यावेळी विरोधी पक्षनेता वेळ येईल त्यावेळी ते त्यांना करतील असं मला वाटत नाही.
अजित पवारांच्या पासून फडणवीसांच्या पर्यंत प्रत्येकाच्या पायाशी निष्ठा वाहणारे प्रताप सरनाईक म्हणतात की विरोधकांना फक्त खुर्चीचा मोह आहे. गंमतच आहे. गुवाहाटीला जाणाऱ्या गणंगाने कुणाच्या खुर्चीच्या मोहाबद्दल बोलावं यापेक्षा दुसरा विनोद होऊ शकत नाही.
फक्त त्यांना सत्तेचा मोह आहे. विरोधी पक्षनेत्याची खुर्ची मिळावी, त्यांचा बंगला मिळावा, त्यांचं कॅबिन मिळावं, यासाठी जर ही लोक भांडत असतील तर ते योग्य नव्हे.
आता विरोधी पक्ष नेतेपदाची वस्तुस्थिती काय आहे किंवा महाराष्ट्राची परंपरा काय आहे, वानगी दाखल आपण विधानसभेतली परिस्थिती बघूया. शेतकरी कामगार पक्षाचे कृष्णराव धुळप एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे सदुसष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट ते एकोणीसशे बहात्तर असे सलग दहा वर्षे महाराष्ट्र विधानसभेचे विरोधी पक्षनेते होते कृष्णराव धुळप. त्यावेळी म्हणजे एकोणीसशे बासष्टच्या निवडणुकीत दोनशे चौसष्ट सदस्यांच्या विधानसभेत एकट्या Congress पक्षानं दोनशे पंधरा जागा जिंकल्या होत्या आणि फक्त पंधरा जागा जिंकलेल्या शेतकरी कामगार पक्षाचे कृष्णराव धुळप विरोधी पक्षनेते झाले होते. आजचाच नियम लावायचा तर किमान सव्वीस सत्तावीस जागा हव्या होत्या तरच विरोधी पक्षनेतेपद देता आलं असतं. पण ती Congress होती, तिथं यशवंतराव चव्हाण होते, इथं भाजप आहे आणि Devendra Fadnavis आहेत. हा फरक आहे. एकोणीसशे सदुसष्टच्या निवडणुकीत सुद्धा परिस्थिती फारशी वेगळी नव्हती. Congress नं यावेळीही दोनशे सत्तर पैकी दोनशे तीन जागा जिंकल्या होत्या. शेतकरी कामगार पक्षाला एकोणीस जागा मिळाल्या होत्या, म्हणजे दहा टक्क्यापेक्षा कमीच. तरी सुद्धा या सर्वात मोठ्या पक्षाच्या नेत्याकडे कृष्णराव धुळप यांच्याकडे पुन्हा विरोधी पक्षनेतेपद दिलं होतं.
एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत तर एकट्या Congress नं दोनशे एकाहत्तर पैकी दोनशे बावीस जागा जिंकल्या होत्या. विरोधी पक्षांपैकी सर्वाधिक जागा शेतकरी कामगार पक्षालाच मिळाल्या होत्या. त्या किती होत्या तर अवघ्या सात, सिंगल डिजिट. तरी सुद्धा सात सदस्यांच्या पक्षाचे नेते दी बा पाटील विरोधी पक्षनेते बनले होते. अवघ्या सतरा सदस्यांच्या जनता पक्षाचे बबनराव ढाकणे एकोणीसशे एक्क्याऐंशी ब्याऐंशी मध्ये विरोधी पक्षनेते होते. जनता पक्षाच्या मृणाल गोरे, निहाल अहमद, शेतकरी कामगार पक्षाचे दत्ता पाटील ही सगळी नेते मंडळी त्यांच्या पक्षाची विधिमंडळातली म्हणजे विधानसभेतली सदस्य संख्या दहा टक्के नसताना सुद्धा विरोधी पक्षनेते झाले होते आणि त्यांनी प्रभावीपणे काम करून सरकारला सळो की पळो करून सोडलं होतं. विधान परिषदेत सुद्धा यापेक्षा फारशी वेगळी परिस्थिती नव्हती. भाजपचे अण्णा डांगे, नितीन गडकरी विरोधी पक्षनेते असताना आपली ताकद किती होत होती हे भाजपनं जरा तपासून घ्यावं. विरोधी पक्षनेता नेमणं म्हणजे दोन घटनात्मक पदं निर्माण करणं. घटनात्मक पदांचे अधिकार त्यांना मिळतात. लाल दिव्यांची गाडी, सगळा प्रोटोकॉल असतो. आता समोर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असताना अशी दोन लाल दिव्यांची पदे विरोधकांच्या मध्ये निर्माण करण्याची भीती भाजपला वाटत असावी. खरं तर Ambadas Danve ची मुदत एकोणतीस ऑगस्टला संपल्यानंतर तीस ऑगस्टलाही Satej Patil यांची विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदी नियुक्ती होऊ शकत होती, पण सत्ताधाऱ्यांच्याकडे तेवढं मोठं मन नसल्यामुळं याची अपेक्षा नव्हती. विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी या नियुक्त्या जाहीर होणं अपेक्षित होतं, पण इथं सुद्धा सत्ताधाऱ्यांनी रडीचा डाव सुरू केलाय. आता Devendra Fadnavis यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र आणखी किती घसरत जाणार आहे, आणखी किती घसरतोय हे बघणंच महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आहे. धन्यवाद.